थांबा, गडबड करू नका. गावाकडे चला हो सोयरो, थांबा थांबा सोयरो, आपल्या तर हा एक दिवस मात्र जाऊ नका, पाणी जास्त आहे. सोयरो वापस या, सोयऱ्या वापस ये, मी रोजचा हो, गावातला हो, अरे बाबा वापस ये. बघू शकता मित्रांनो, हा कवडीचा मित्र आहे. मी त्याला परिचय विचारला पण तो ऐकायचं काय नाव घेत नाही. आणि लोक म्हणतात की तुम्ही व्हिडिओ घेऊस तर त्याला वाचवायला पाहिजे होतं, पण तो काठावर होता त्यावेळेसच मी त्याला खूप समजावून सांगण्याचे प्रयत्न केले. पण आता बघू शकता आपण की तो पाण्यामध्ये गेलेले आहेत आणि मी जाणीवपूर्वक व्हिडिओ घेत आहोत की मला जाणीव आहे याची की बाबा टू व्हीलर या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि पाण्याचा दाब खूप असल्यामुळे टू व्हीलर आणि पा धाराच्या विरुद्ध दिशेला तो जात आहे, त्यामुळे मी समजावण्याचे प्रयत्न केलेले आहेत. पण बघू शकता तो मित्र पाण्याच्या मधोभागी गेलेला आहे. आणि खरोखरच या गोष्टीची मला खंत वाटते की मी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना कोणाचा तरी जीव वाचवण्यापेक्षा त्याचा व्हिडिओ घेत आहे, पण नाईलाज असतो मित्रांनो, पाणी टोंगळ्याच्या वर गेलेलं आहे आणि त्या ठिकाणी मी जरी गेलो तरी काही करू शकत नाही, कारण पाण्याच्या मध्यभागी तो मित्र गेलेला आहे. आणि खरोखरच आता पुढे काय घडेल याची मला काही माहिती नाही, पण मित्रा तुला समजावून सांगतो, मित्रा वापस ये, मित्रा वापस ये, त्या ठिकाणाहून गाडी वापस येऊ शकते. बघू शकता मित्रांनो, असे तरुण मुलं जीव धोक्यात घालून प्रवास करत आहेत. मी त्यांना खूप समजावलं व्हिडिओ घ्यायच्या पहिले की निवघा मार्ग तुम्ही जाऊ शकता, तो कवडीचा आहे मित्र, त्यांनी मला असं सांगितलेलं आहे. पण मित्र काय ऐकायचं नाव घेत नाही, गाडी काठावर गेलेली आहे, बहुतेक गाडी काढेल असं मला वाटते. पण बघा गाडी वाकली, बहुतेक गाडी पाण्यामध्ये. मित्र जीव वाचव, वापस ये, वापस ये, गाडी जाऊ दे, वापस ये मित्र, वापस ये रे, गाडी सोड, ऐकव, पहाटे गाडी काढून देतो तुला, वापस ये मित्र, वापस ये, ऐकव माझं. अरे यार सोडली गाडी, वापस ये, वापस सोड गाडी, ये वापस, ऐकू ये, ये ये वापस ये. अरे एक पाऊल टाकला तर पुढे डोक्या इतका जाशील खाली, खूप घातक परिस्थिती आहे. अशा घातक परिस्थितीमध्ये माघार घेतलेली चांगली असते बाळा, लवकर वापस ये, तुझी गाडी सकाळी काढून देतो.
सदर घटनेबद्दल तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.